सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
पर्यटन नगरी मालवण शहराला साजेसे असे बसस्थानक महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या वतीनं उभारण्यात आलं आहे. प्रवासी व पर्यटक यांचा प्रवास अधिक सुखकर व्हावा या दृष्टीने अधिकाधिक सुविधा बसस्थानकात निर्माण केल्या जातील, असं प्रतिपादन आमदार निलेश राणे यांनी मालवण बसस्थानक नूतन इमारत लोकार्पण सोहळ्याप्रसंगी केलं आहे. पाहूयात. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या सिंधुदुर्ग विभागातील मालवण बसस्थानक पुनर्बांधणी कामाचा लोकार्पण सोहळा आमदार निलेश राणे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी अधिकारी, पदाधिकारी, प्रवासी उपस्थित होते. मालवण बस स्थानकाच्या वरच्या मजल्यावरती मॉल उभारणी केली जाणार आहे. या माध्यमातून प्रवासी व पर्यटकांना अधिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. त्या दृष्टीने प्रशासनानं नियोजन करावं. आमचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून आवश्यक ते सहकार्य मिळवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असं आमदार निलेश राणे यांनी सांगितलं.
अनेक वर्षांपासूनची ही मागणी, आता जसं प्रास्ताविकामध्ये सांगितलं, जवळपास पंचेचाळीस वर्ष झाली होती जुन्या इमारतीला आणि त्याच्यातून परिवहन विभागातून ह्या नवीन इमारतीची जी काही बांधून आपल्याला जी काही मालवणमध्ये दिलेली आहे त्याबद्दल मी सगळ्या अधिकारी वर्गांचं, सगळ्यांचं मनापासून या विभागाचं मी आभार व्यक्त करतो की आपण ही वास्तू बांधत असताना अनेक गोष्टींचा, जेव्हा मी, मला असं वाटतं एक महिन्या दीड महिन्यापूर्वी मी या वास्तूची पाहणी करून गेलो होतो आणि तेव्हा काही गोष्टी अधिकाऱ्यांना सांगितल्या होत्या. मला असं वाटतं आपण त्या सगळ्या गोष्टी केल्या असतील, कारण आता लोक बसलेले आहेत, सगळ्याच गोष्टी इथून दिसत नाहीत, पण आपण त्या सगळ्या गोष्टी केल्या असतील अशी माझी अपेक्षा आहे. हे सांगत असताना मालवणला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येतात, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये फुटफॉल लोकांचा आहे, बस स्थानकामध्ये आहे, तर एक मालवणला साजेशीर एक बस स्थानक व्हावं आणि त्याच धर्तीवर आज हे आपल्याला अतिशय दिमागदार बस स्थानक इथे आपल्या विभागाने उभं करून दिलेलं आहे. मालवणला जे अपेक्षित होतं, मालवण शहराला जे अपेक्षित होतं तशी एक दिमाखदार इमारत इकडे आता आपल्याला विभागाकडून देण्यात आलेली आहे. या गोष्टीचं समाधान आहे, कारण का आमदार नसताना जेव्हा मी जुन्या इमारतीची पाहणी करायला आलो होतो, अनेक टेक्निकल अडचणी त्याच्यामध्ये होत्या, अनेक टेक्निकल अडचणी तेव्हा पण सरकार आपलं होतं, त्या त्या संबंधित विभागाशी बोलून, संबंधित मंत्री अधिकाऱ्यांशी बोलून आपण त्याच्यावरती मार्ग काढला. पाऊस पावसाने पण आपल्याला आशीर्वाद दिले असं आपण समजूया, म्हणून जास्त वेळ आपला घेणार नाही. खरं तर हा कार्यक्रम अजून मोठा करायचा होता, पण पावसामुळे गेल्या तीन दिवसामध्ये मालवण शहरामध्ये आणि मालवण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात इथे पाऊस आहे, म्हणून जास्त वेळ आपला काही घेणार नाही. मी सगळ्या अधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आज चार सन्माननीय आणि आमचे सगळे सहकारी, सगळे या विभागातले सहकारी, आपल्याला ही वास्तू परिवहन विभागाने दिलेले, आपण जपणं आता आपलं काम आहे. मला असं वाटतं वरच्या फ्लोअरवर मॉलची पण कुठेतरी तरतूद आहे, मला माहीत नाही मॅडम, आपल्याकडे वरच्या फ्लोअरवर एक मॉलची पण तरतूद आहे, ती लवकरात लवकर आपण करून आम्हाला द्यावी, म्हणजे जेणेकरून जो आपला प्लॅन आहे त्या प्लॅनमध्ये शंभर टक्के अंमलबजावणी आपण प्लॅननुसार केली असा त्याचा अर्थ होतो. ती अपेक्षा आपल्याकडून माझी आहे, त्याच्यासाठी पाठपुरावा मी आपल्याकडे करेन आणि लवकरात लवकर ह्याच बस स्थानकामध्ये वरच्या माळ्यावर एक मॉल असावा अशी जी प्लॅनमध्ये तरतूद आहे ती लवकरात लवकर आपण करून द्याल अशी अपेक्षा मी आपल्याकडून ठेवतो. आणि ही वास्तू जी आपण दिलेली आहे ती अशी चकाचक राहावी, जुन्या इमारतीसारखी न होता ही वर्षोनुवर्ष, जुनी इमारत पंचेचाळीस वर्ष टिकली, ही इमारत किमान एकशे पंचेचाळीस वर्ष टिकावी, हे आपल्यावर सुद्धा जबाबदारी आहे. नुसतं प्रवाशांवर जबाबदारी टाकून उपयोग नाही. तुम्हाला ज्या गोष्टींची मदत लागेल, गरज लागेल, आमदार म्हणून शंभर टक्के एस टी आणि एस टी कर्मचारी, एस टी ही महामंडळ यांच्या सोबत मी आहे असं सांगतो. आणि आपण कुठलीही आपली अपेक्षा असेल एक आमदार म्हणून ह्या इमारतीची किंवा कुठल्या ह्या विभागाची, तर शंभर टक्के आपण माझ्याकडे यावं, शंभर टक्के आपण त्याच्यावरती निवाडा काढू. कारण का ह्या जो विभाग आहे तो आमचे सन्मान्य प्रतापजी सरनाईकांकडे आहे, ते शिवसेनेचे मंत्री आहेत, म्हणून ह्या विभागामध्ये कुठलीही अडचण आली तरी शंभर टक्के सोडवली जाईल एवढं मी तुम्हाला आज ह्या निमित्ताने खात्री देतो. आपण सगळे आलात त्याबद्दल मी परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.